काय करू नको. इकडे इकडे बघू, तुला काय सापडले दाखव बरं मला. इकडे.
मला किती सापडले?
हं. काय?
मॅग्नेट.
बघ, खाली बस, मला दाखव नीट, खाली बस. काय सापडलं?
मॅग्नेट.
बघू, कुठं सापडलंय?
झाडा झाडाच्या वर.
कुणाचं तरी आणलं ना तू? नीट सांग बरं का.
नाही.
सगळीकडं सी सी टी व्ही असते. कोणाचं चोरून आणलं का?
नाही, झाडावर होत.
कुठं? शाळेत सापडलं का?
नाही.
मग?
झाडावर होत त्या.
झाडावर नसतं, खोटं बोलायचं नाही मला, नीट सांगायचं.
नाही, रस्त्यावर होत.
कुठल्या रस्त्यावर होतं?
तिथले.
मागं सर तू, मागं सरून बस, दिसत नाही आहे.
तिथे रस्त्यावर मिळालं.
खरं खरं सांगायचं सगळं. कुठं होतं, कुठं सापडलं?
तिथं रस्त्यावर.
तू शाळेत सापडलं का तुला ती?
नाही.
मग मग कुठं गेला होता तू शाळेतून?
आ- आ ते नाही.
बँकेत सापडलं का? पप्पांबरोबर बँकेत गेलता ना तू?
नाही.
मग?
आ ते हा ना, पेपर गेला तिथं गेलतो ना.
हं. हं.
उद्या पेपर होता माझा ते.
हं.
तिथं मिळालं मला.
हं. कुठं पेपरला गेला होता?
पेपरला.
हां, कुठं?
माझा पेपर होता तेव्हा.
हां.
तिथं गेलो होतो, तिथं मिळालं.
कुठं गेला होता तू, मला माहिती आहे का?
नाही.
मग कुठं गेला होता सांग लवकर.
ते नाही का?
काय?
आ, ते तसलं रेशन हा,
स्नॅक सेंटर?
नाही.
मग?
तिच्या च्या वाला आहे ना तिथं.
हां.
इकडं.
हं.
ते तिथं मिळालं.
चहावाल्याच्या तिथं?
हा, इकडं इकडं.
चहावाल्याच्या तिथं रस्त्यावर?
हा.
कसं काय?
काय हा, कोणाला तरी चटक म- आ, ते खाली पडलं होतं, घेतलं आता आणि
लय दाखव बरं, कसलंय कसलंय दाखव बरं. इकडं हात मागं घे, हात चिकटतंय का ते?
हा बघ.
हो.
चिटकलं आणि आणि चिटक.
हम्म. बरं सांग आता, नीट सांग, खरं खरं सांग कुठनं आणलंय ते. सी सी टी व्ही असतात सगळीकडं, स्वामींनी सी सी टी व्ही लागलेले असतात. खोटं अजिबात बोलायचं नाही, सांग लवकर पटकन. आणि ना परत असं कुठं काय सापडलं ना ते घ्यायचं नाही.
हं.
काय?
बरं का?
पप्पा, मी पप्पांना सांगितलंय आज मॅग्नेट खेळायला आणा.
हं. हां, पप्पा आणून देतात, पण असं काय सापडलेलं घ्यायचं नाही बरं का?
हा.
हं. सांगा आता लवकर कुठं सापडले?
मला आणा.
हं. हं.
इथं पुढं रस्त्यावर तिकडं आहे ना, असं असं आपण तिकडे जातो, तुला दिसलं होतं ना त्या वाल्याचं दुकान आहे ते इकडं आहे ना, आ ते त्याच्या तिथं पुढे तिथं इथं आणि इकडे दुसरं दुकान आहे ते तिथं मिळलं त्या दुकानापाशी समोर.
हं. हं. हां, चहावाल्याचं दुकान. हां. हं. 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 हां.
मला दिसलं खाली.
बरं.
खाली काहीतरी बघायला लागलो, लगेच दिसलं आणि मी उचलून घेतलं आणि बापांबरोबर घरी आलो इकडं आणि त्या पाण्यात अं, डुबावलं आणि धुतलं सगळं, माती काढली.
हां. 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 हं, हं. हं. होय. हां. हं.
तिथं मिळालं.
होय. आता काय सांगते तुला, सगळीकडं सी सी टी व्ही असतात, कोणाचं काय घ्यायचं खाली पडलं तरी पण घ्यायचं नाही.
नाही.
आता तुला घेतलं खेळायला, आता असू दे, पण परत काय आणायचं?
नाही.
हां, तुला काय पाहिजे असेल तर ती पप्पांना सांगायचं आणि पप्पा आणून, हां, मग आणतात पप्पा खेळायला मॅग्नेट.
मॅग्नेट आणा खेळायला. हं.
परत काय घ्यायचं?
नाही.
हां.